नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काजळसरच्या shankarpatामध्ये सोनू सरांची जोडी विजयी झालेली आहे. त्याबद्दल आपण विनूभाईची जोडी विजयी झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सांगा परिचय.
विनू भाई बोरकर, आडेगाव.
काय सांगा आजच्या विजयाबद्दल मग?
काही नाही, आजचा जो विजय झाला हा माझा काट्याची लढत होती आणि ह्या विजयामध्ये माझ्या जसे ड्रायव्हर आहेत आणि माझे माणसं आहेत त्यांनी खूप सहकार्य केलं. जसे मधुभाऊ गहाणे, राजूभाऊ शेंद्रे त्यांचे सहकारी आणि माझ्या ज्या काही सहकार्यांनी मला मदत केली त्यांचं मी खूप आभार मानतो.
बैलांचा परिचय करून द्या.
हे माझी वाकडसिंगी म्हणून आहे, हे हिचं नागपूर चंद्रपूर म्हणतो हिला, आणि हा माझा राजा.
किती खेळे झाले या बैलांचे?
या बैलाचे खेळ कमीत कमी आजपर्यंत हा 10वा 12वा खेळ आहे आणि पुन्हा याच पटामध्ये मी पुन्हा कालच हा बैलाचा पुन्हा गेम नोंदलेला आहे 2-2 लाखात.
तुमचेच बैल आहेत का मग?
हे माझा स्वतःचाच बैल आहे हा, आणि हा माझ्या राजूचा बैल आहे.
किती पटामध्ये विजय झाले मग?
आता जेमतेम आता हा दुसरा पट आहे माझा वायगाव आणि हा काजळसर दुसरा पट आहे.
काय सांगाल तुमच्या टीमबद्दल?
काही नाही, माझ्या टीमनं मला खूप काही सहकार्य केलं, त्या टीमचं मी खूप आभार मानतो आणि माझे काही सहकारी आहेत त्यांचं मी आभार मानतो.
कशी मेहनत केली या बैलांच्या मागे मग?
मेहनत खूप करतो साहेब मी. बैलाची मेहनत म्हणजे माझा स्वतःचा मुलगासुद्धा या बैलाच्या मागं राहते, मी सुद्धा राहतो, बाप राहते. आम्ही बैलाची मेहनत खूप खाण्यापासून त्यांच्या <clears throat> खिलाईपासून सर्व काही आम्हाला खूप मेहनत करावं लागते.
कोणकोणत्या पटात जाता मग?
सर्वच पटामध्ये जातो मी. भावड आहे, कुंभारी आहे, मसली आहे आणि इतर गावाजवळचे संपूर्ण पट आहेत ना, सर्व पटामध्ये जातो.
आजचे सर्व पटप्रेमी पाहून, एवढा उत्साह पाहून काय सांगाल तुम्ही, आज विजयी झाला?
आज माझ्या गेमाबद्दल खूप काही पब्लिक जमा झाली आणि ह्या पब्लिकनं काही मलाही सहकार्य केला आणि माझ्या विरुद्धवालाही सहकार्य केलं, पण माझ्याकडं सहकार्य कमी होतं. याच काजळसरला माझा गतवर्षी गेम पडला होता, त्याच्यामुळे कदाचित होऊ शकते मला सहकार्य कमी मिळालं आणि मी कुठंतरी कमी पडलो होतो.
आजचा आनंद काय म्हणते मग?
काही नाही, आनंद माझा आनंद माझ्या सहकार्याचा आनंद.
तुमचा परिचय द्या.
माझं डिमदेव अमृत सोनवाने minghari.
काय सांगाल आजची जोडी हाकलताना अनुभव?
आजची जोडी हाकलताना काही नाही, अनुभव आपला जशी पट्टीवर चालवायचं तसंच चालवायचं.
कधीपासून या क्षेत्रात आहात?
2022 पासून.
बैल कसे तयार करत असता मग?
बैल तयार करायचं, बैल तयार करताना बहुत मेहनत घ्यावी लागते.
इथं लाईट लावा, लाईट स्क्रीनवर.
त्याला शिकवणे बरोबर, पट्टीवर नेणे, त्याला बरोबर बनवा लागते हिशोबानं.
सर्वात पहिले केव्हा जोडी हाकलली होती?
मी 2022 पासूनच जोडी चालवत आहे. आणि थोडेसे म्हणजे आता हे 3 लाखापर्यंत हा दुसरा गेम, पहिला गेम भुजले हाकलो होतो आणि हा दुसरा 3 लाखाचा आज. नाही तर जास्त मी काही जोडी हाकलत नाही, त्या आपल्या शंकरपटात हाकलतो.
तुमचा परिचय द्या.
बोला. मी मधुकर शितकुराजी गहाणे, Minghari. मला तर 35-40 वर्ष या सानिध्यात आहो मी. 35 ते 40 वर्ष झाले असतील का जास्तच झाले असतील, कारण 56 वर्ष वय आहे. मी 15 वर्षापासूनच मी पदार्पण झालो या पटामध्ये. मी अनेक पटात राहतो, मसली म्हणा, कोणताही पट समजा, महाराष्ट्रातला पट असेल तर थोडासा मान सन्मान मला देतातच.
हो. आजचा उत्साह काय सांगाल? एवढे मोठे पटप्रेमी आणि आज विजय झाला.
आजचा उत्साह असा का जोडी ही उमरेडचा एक बैल आहे, अडेगावचा एक बैल आहे. बैल बाहेरगावचे, पण जोडी ही मिनघरीची लागली हे गृहीत आहे. पूर्ण म्हणजे जिकडे तिकडे मिनघरीचीच जोडी म्हणून प्रसिद्ध आहे. आज जी जोडी जिंकली अडेगावच्या नावावर, म्हणजे मिनघरीचाच पूर्ण भर होता. मिनघरीचाच धरणार झुपणार सर्व सर्व मिनघरीचाच यश समजा, असं म्हणायला हरकत नाही.
आणखी काय सांगाल पटाविषयी?
पटात म्हणजे या पटाची रचना चांगली वाटली, एकदम सुंदर पट आहे, रोड टच आहे. या पटात चांगल्या जोड्या आणाव्या आणि खेळ करावे, इतका सुंदर पट आहे, एकदम व्यवस्थित पट आहे, कमिटी सुंदर आहे, सर्व ठीक आहे.
धन्यवाद. सांगता काही आणखी?
सांगा ना तुम्ही, जे विचाराल ते सांगतो.
कधीपासून म्हणजे पटाचा छंद आहे आणि तुमच्याकडे बैल कोणते?
मला पटाचा छंद इतका होता का माझे विनूभाई सूचक यांच्याकडे माझे बैल होते. मी चांगल्या चांगल्या लोकांशी गेलो, श्याम कुडे साहेब, ठाकरे साहेब, सेवाराम, सोन्याचे गोप का अशा कित्येक तरी बक्षिसे आणले, बक्षीस हारले खूप. म्हणजे आता बैल माझ्याकडे एकच आहे, हो बैल एकच आहे, परंतु चांगलं म्हणजे आपण नाव आपला या पटाच्या सानिध्यात चांगला कमवला.
हो. आजच्या बैलांबद्दल काय सांगाल?
आजचा बैल हा धामणा जो आहे बहुत चांगला बैल आहे, पण काही लोकांनी याला हरवण्यात आला. तो बैल बहुत सुंदर आहे, पण आता हे पटाच्या सानिध्यात होते कदाच चुकामुक.
हा.
हा बैल आमच्या मिनघरीले सारलेला बैल हो, लाखा. हा बैल एरखड्याला 69ला आम्हाला सारला एरखड्याला. तो बैल आमच्याकडे आला, त्याला चांगला बनवून आपण जोपासना करून त्याचा खेळ यशस्वी केला.
धन्यवाद. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या काजळसर शंकरपटामध्ये या संपूर्ण टीमची जोडी विजयी झाली. त्यांची संपूर्ण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ संपूर्ण शंकरपट क्षेत्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.